हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Yell. येलचा मराठीत अर्थ किंचाळणे, कोकलणे, केकाटणे, ठणाणा करणे, बोंबलणे, मोठ्याने ओरडणे किंवा किंचाळत बबडणे होत आहे. येलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You don't have to yell, I can hear you. दुसरा वाक्य आहे, She let out a yell when she saw me. तिसरा वाक्य आहे, This gave them a chance to yell. चौथा वाक्य आहे, They always yell at each other.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.